येते ना मी, मला का नाही म्हणून राहिला तुम्ही? आईने ते म्हटलं की जा म्हणून तू, मग तुम्ही का नाही म्हणून राहिले?
मी सांगून राहिलो ना नाही, काय काम आहे तर ते जण हबास काय करणं काही काम नाही. मी जातो, हॉबीज करतो, भेटही घेतो आणि येतो.
अरे मग मी पण दिवाळीलाच येऊन राहिले ना, माझी पण भेट होते ना त्यांची, मला पण त्यांच्या भेटीला यायचं आहे ना. मग आईला आईने पण हो म्हटलं, आई म्हटलं जा दोघं जण चांगलं वाटते. आ सगळी पॅकिंग केली मी, फराळाचा डब्बा भरला, हे केलं. आ त्या आधी वडील नाही आला तरी अं, साडी घेतली होती, ती साडी पण तिच्यातच ठेवली सगळं. मग अं, आपण काय रिकाम्या हाताने थोडी चाललो, येते ना मी पण.
मग असं कर, ते फराळाचे डबे आणि ते साडी ते तू घेऊन जाय, मी नाही येत. मला वाटेन तर जाईन मी, तू जाय.
खूप झाला हेकडपणा.
सरळ सांगून राहिलो ना नाही, एका शब्दात सांगितलं ना नाही, मग उकड्यात राहायचं. ताल काय तोड लागते, मी येतो मी येतो. ते फराळाचे डबे मला नाही घेऊन जातात का ते? तू पाहिजे का मला शिंगरू ते बागवेले साडी घेतली मग मला नेता नाही येत का माझ्या बहीणची साडी? तुला काय नाही यायला लागत ते? तुला मध्ये एवढी भेटीची गरज येऊन पडली तिच्या.
काय म्हणते बा तू, काय झालं?
मला नाही यायचं म्हणतात. आता मी म्हटलं ना आई, तुम्ही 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 म्हटलं जा म्हणून, पण मला नेऊन नाहीत राहिले, मुद्दा म्हणून असं करतात मला.
काय माय, काय सांगा बाई. आता मग आता म्हटलं माहिती त्याला तिले ने संग साजरा लागते, दोघे जण गेले आता. रश्मी नाही बरं वाटते. माय रश्मी म्हणे वा सकाळूनच म्हणे, काल सकून फोन आलता की नाही तिचा, तर तेच म्हणे आई वहिनी येतात ना. मॅ म्हणलं तिला, म्हणलं हो येते बाई वहिनी, वाट पाहत असेल ते. आता ह्या पोरगा देत काऊन नाही तुला, आता गाडी घेऊन चालला ना.
नाही, त्यांना माझी शरमच लागते ना, हम्म, माझी शरमच लागते त्यांना, म्हणून ते मला नेत नाहीत कुठं. बघा आई अशी करून राहिले, हा सहा महिने झाले असेच वागून राहिले, तिथे असेच वागतात माझ्यासोबत, नुसतं तेडेलपणा नुसतं तेडेलपणा. इथं पण बघा कसे करतात. आता मी म्हटलं ना रश्मिताईच्या घरी येते, हा मी म्हटलं ना, मनाला म्हटलं ना मी, हं, तरी मला नाही म्हणतात. अन नाही म्हटलं असतं ना मी तर म्हणत होते की म्हटलं का तू माझ्या बहिणीच्या घरी येतो, म्हणजे असं उपटपणा करतात, मला असंच करतात नुसतं.
काय माय त्यालाच आहे बाई या दोघाईचंही, लेकरं पाहतात टुकू टुकू आणि काय भांडतात वनी ना. आता पद्मा आता बस झालं, बडबड नको करू माय, जाऊ दे तिकडे, नाही म्हणते तर नको जाऊ, राहू दे. काय बाई हे पोराला म्हटलं ना नाही तिले.
अगं कुठं ग आजी, कुठे चालले मम्मी पप्पा? मी पण जाते ना. अगं आजी आत्याकडे जायचं आहे ना, पप्पा विसरले की काय?
अ, काय नाही माय, कोण नाही विसरलं, तो बापच चालला, तो पप्पा, हो त्याला पप्पा चालला त्याच्या घरी. तो मायले नेत नाही म्हणते, तो मम्मीले नेत नाही म्हणते. हे माय तुमची तर भाषा तर बाई अशी आहे, आपलं तर येडं गबाळं काम आहे माय आणि बाप. तुम्हाला तर माय बाई मम्मी न पप्पा अन काय माय ताल तोडू तोडू, आणि दोघांचे गप्पा आले ढंग नाही. बाप काय म्हणते तर मायले बाय सुनत नाही, माय काय म्हणते तर बापाचं सुनत नाही.
जाऊ दे, ही मोठी माणसं काय बडबड करतात हे मला पण कळत नाही. आजी काय बोलली मला काहीच समजलं नाही. मी जाते पप्पांकडे, आतुकडे जायचंय ना. पप्पा.
कुठे बापाळे, कुठे चालले पोहीत धावत? आ <laughs> आरामशीर आरामशीर चाला, पोहतो कोण तू पडशील ना.
<laughs> आपाजी, मी पळत नाही, मला मला पूर्ण बॅलन्स आहे माझं. मी किती स्पीडनं धावली ना, किती तुम्हाला सांगते आप्पाजी, मी किती पण स्पीडनं धावली ना, किती पण स्पीडनं, तरी पण मी पळत नाही. मी बरोबर बरोबर कंट्रोल करते स्वतःला. धावून दाखवू का तुम्हाला? स्पीडनी धावून दाखवू?
ओरे बापाळे, नाही बापा, नाही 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 नाही, मला माहित आहे, मला माहित आहे, तुला जोरात धावतो माहित आहे. प- धावू नको धावू नको, पडशील महाराणी. <laughs> कुठे चालली होती बरं पोहत धावत, कुठे चालली होती माही शेंगी? हा ये चल दुकानात चालतं काय, दुकान उघडलं ना ते, त्यानं तुला माझं नवीनच आणले ते पाकिट, ते कायचे वय ते कुरकुरेचे अलगच रंगाचे दिसले मला.
हो का आप्पाजी? चला ना चला ना, आपण शॉपिंग करून येऊ ना मग. <laughs> आप्पाजी, दादाला देऊच नका, दादा झोपलेला आहे ना, त्याला काय माहिती होते, मला देऊन द्या. आप्पाजी, एक एक्स्ट्रा दे जा, मी आत्याच्या घरी जाईन ना तर मग आत्याला पण देईल.
अरे बापा रे, तू चालली का त्याच्या घरी? तो बाबा तर म्हणते एकटाच चाललो म्हणते, तो तर म्हणते.
अमाय ते पोरग चाललं जाईन तिकडल्या तिकडे नाही तर. हा काय करा बाई यायचं, मी फरायचं करून ठेवलं, थैली भरून ठेवली पोरीच्या घरी का घरी का हाताने जाते का दिवाळीच्या पुढे? हा फरायचा डबा नाही न्या लागत काय? गेला गेला काय हा राजकुमार? काय करा माय, का मागच पाहा लागते, काय सांगावं यायच्या तर.
नाही नाही, तर ते उभा आहे, तो चाललो म्हणे बाईच्या घरी, तो याला सांगे दामूला सांगे म्हणून म्हणून राहिलो मी, पाहिलं बांधायचं जाईन. येईल नेत नाही का तू सुनबाईले लेकराला नेणार होता ना?
मुकेरा तेच काय इचकलं, जाऊ द्या चुप बसा. तो एकटाच जाते वाटते, ते काय थन थन करून राहिले, मला नेत नाही मला नेत नाही. काय सांगा बाई काय आहे त्याचं तर, जाऊ दे, एकला गेला तर एकला जाय, म्हणजे थैली घेऊन जाय म्हणा मा पोरीची, नाही तर जाईन तसाच रिकाम्या हातानं. काय म्हणतीन तिच्या घरचे लोक, तिच्या मायनं दिवायचं फरायचंही नाही दिलं का पोरीले असं म्हणतीन. काय करा बाई या पोराला कोणी म्हणेन का काही? हा राजकुमार तिकडल्या तिकडे जाशील नाही तर घरी ये जो, थैली न्या लागते.
आप्पाजी, चला ना चला ना, मग ते दुकान उघडलंय ना, मग मला ते नवीन वाले आले म्हणताना कोणते कुरकुरे तर ते घेऊन द्या ना मग. मग पप्पा जाते ना, मी पटकन पप्पा पप्पांसोबत जाते ना, मग मी मी तयार राहते ना, मग मी रेडी असते तर पप्पा मला नेतील, नाही तर मग मला नेणार नाही ना पप्पा. आप्पाजी, द्या ना मला पटकन घेऊन, मी नवीन ड्रेस घालून बसते ना, मग पप्पांसोबत जायला रेडी रेडी राहते ना.
नाही काही प्रॉब्लेम नाही. <laughs> हा हो, मग माझी माझी बदलीच होणार होती. मी तसं आता मुलाला शाळेत टाकायचं आहे तर चालूच होतं आमचं, अकोला ट्रान्सफर घ्यायचा विचार आहे. तर तिकडे कसं गावही आहे, गावाजवळ मग कसं आई वडील आहेत गावात, तर अं, होऊन जाते त्यांच्याजवळ. <laughs>
अच्छा अच्छा, तुम्ही अकोल्याचे का? हो का? अरे आमचे बरेचसे नातेवाईक आहेत तिकडे. <laughs> हो का? असं असं. म्हणजे माझी सासूरवाडीच <laughs> अकोलाच आहे. <laughs>
अरे हो का? <laughs> असं असं, या कधी मग सासूरवाडीला आले की फोन करा. हा?
अरे हो, नक्कीच. <laughs> बरं चालते मग. अ,
ते अं, मागच्या महिन्याचं भाडं वगैरे मग भाऊसोबत बोलून घेऊ का तुमच्या जवळ दिलं तर चालते? म्हणजे कसं मग आपलं क्लिअर हिशोबच होऊन जाते आणि असं व्यवस्थित आहे घर. हो, त्या दिवशी वहिनी आल्या होत्या, वहिनीला म्हटलं म्हटलं बाबा म्हटलं वहिनी काही आम्ही घर खराब नाही केलं.
अरे काय नाही नाही काय ते काय खराब गिराबचं काही नाही.
नाही नाही, लेकरू लहान आहे की नाही, <laughs> वहिनीचा लय जीव आहे घरात. हो येत नव्हते आतमध्ये पण दुरून दुरून पाहत होत्या. <laughs> पायजा पोराला पायजा पेन्सिल नको देऊ भीतीवर लीन. <laughs> जीव आहे वहिनीचा घरात.
अ, खूप कष्टाने बांधलं ना हो घर. <laughs> आमच्या वहिनीने खरंच खूप कष्ट केले, खूप कष्ट केले. <laughs> ते त्याच्याच्यानंच तर मग आता असं वाटते की नवीन घर बांधलं, पण ते आता काही कारणास्तव द्यावं लागलं आम्हाला रेंटनी. पण आता अजून असं वाटते की अ, आता कसं तुम्ही चालले, मग अ, म, पुढे भाडेकरू ठेवायचा आमचा विचारच नाही आहे आता. आता घरीच ठेवू आम्ही हे. त्यांनी एवढं मेहनतीने बांधलं, स्वप्नातलं घर असते, मग तेच नाहीत राहिले तर काय फायदा त्याचा?
नाही हो हो बरोबर आहे. <laughs> तुम्ही मुंबईला असता ना?
हो, मी मुंबईलाच आहे.
अरे या ना आतमध्ये या ना. सेजल फराळाची प्लेटा काढशील भाऊवाले.
अरे नाही नाही, अ, मी काय म्हणतो हे बा भाऊ, काहीच फराळा गिराचं नाही. <laughs> आता आता काय फराळाचं चालू आहे निरा, फराळा गिराळाचं नाही म्हटलं ते आता बोलून घेऊ.
अरे नाही हो चला काय आता. <laughs> आता आम्ही गेल्यावर कधी भेट होईल आणि कधी नाही. हा? <laughs> या पण कधी अकोल्याला आली की फोन करा, या आपण आतमध्ये बसू.
काय करून राहिली ग आई तू?
काय नाही हो बाई, ते खालच्या कान डब्यातले कानोले झाले तर वदरला डबा काढतो आणि त्यात भरून ठेवतो खाली. ते खालच्या ह्याच्यातले झाले ना.
अगं आई, ते मम्मी म्हणत होत्या त्या वरच्या डब्यातल्या करंज्या त्या ताईसोबत द्या द्यायसाठी आहेत त्या.
हो ना, माहिती आहे ना मला, चांगलं मला बाई ना कल आता अगदीच भरल्या आता पोरीच्या संग डबे बांधायला दोन तीन नारच ठेवतो, तर मग ते आता जातीन घेतीन तर खाली घेतो ना काढून, ते डबे गिबे भरून ठेवलं तर काय होते? हा काय भरून ठेवलं तर काय फरक पडते? हं, संपू सरलं तर करा लागणार नाही मग. हा काय आहे काय नाही पाहिलं तर चकल्या तर मला वाटतं सरत आल्या बाई. चकल्या नाहीत काय रश्मी? हं, चार पाच चकल्या आहेत त्या डब्यात. इकडे तिकडे ठेवल्या आहेत का मोहिनीनं अजून कुठे?
मला नाही माहित बा, मला यावर्षी फराळातलं काहीच माहित नाही. चकली दे बरं आई, खायचं नाव काढलं तर मला खा वाटली. <laughs> दे बरं चकली.
<laughs> थांब देतो.
अगं मम्मी, अरे मम्मी नाही का इथं? मला वाटलं मम्मीच आहे का.
हं, बाई अं, तिकडेच आहेत समोर. काही पाहिजे होतं का बाई?
नाही, चहा करत होती, मम्मीला म्हणत होती कर म्हणून.
हा, मम्मी देतो ना करून. <laughs> मला का देऊ नाही का? देतो ना मी करून. हा त्या ब- मोठ्या बाई घेतात का चहा?
नाही, ते झोपेल आहे, मलाच पाहिजे होता.
हं, बरं मग मी करतो ना. हा करतो तुमचं. <laughs> नाही राहू द्या, एकटीसाठी कुठं करता, राहू द्या. मला वाटलं मम्मी असेल तर मम्मीला करायला लावत होती. राहू द्या, तुम्ही नका करू, राहू द्या. मग सर्वांचा करसान तेव्हाच घेईन. नाही बा बाई <laughs> मग काय झालं काय तुमच्या मम्मीला करायला लावत होत्या आणि मी का बरकी हो का? हा करतो ना मी सिंगलवर चहा करायला काय जाते. हा करतो बाई. मग समजायला अजून लय टाइम आहे, कोण कोण कुठे येते आणि कोण कुठे येते. <laughs> समजायचा चहा लय पाच वाजता होते. करतो मी तुम्हाला चहा.
आई राहू दे ना, नाही म्हणती तो कशाला. आता काय आता काय तीन वाजले, चार आणि पाच आपण सगळ्यांसोबत घेईन. नाही म्हटलं तर राहू द्या, तुला खूपच आहे, करतो करतो. आणि तिला का करता येत नाही का हाताने?
<laughs> नाही वा कशी वा, नाही वा घ्या वाटला असेल त्याले. <laughs> मग काय काय कोरियाले काय गोर आहे हा? आणि माहेरात आल्यावर कोणाला धंदा करा वाटते का मग हा? <laughs> चल तुला चकली राहिली द्यायची नाही, थांब तुला चकली देतो ना त्या बाईचा चहा ठेवतो. तू घेत का चहा? तुला तर माझी चहा पाहिजे नाही.
नाही कर मग, त्याचा करून राहील तर माझाही कर. आई ते मला साय दे जो वरची, हा ते दुधावरची साय मला चहावर टाक जो.
<laughs> बालगोपालच येते वाटते बाई, निरा साय लोणी तू पण दहीच खा वाटून राहिलं. <laughs> बालगोपाल येते. <laughs>
दादा मला असं वाटलं वहिनी तू येऊन राहिला का? वहिनी म्हणत त्या दिवशी येतो, मग वहिनीचं येणं नाही झालं का?
नाही म्हणे ते, पण मॅच नाही आणलं तिले.
कसं आहेस रे दादा, काऊन नाही आणलं? वहिनी तर म्हणत मला मी आम्ही दोघं येतो आम्ही दोघं येतो. मी मला सासूला सांगितलं होतं मला वहिनी येते म्हणून. आणा लागत होतं रे, वहिनीची न माझी भेट नाही. साडी नेसवली त्या कार्यक्रमापासून काय वहिनीची न माझी भेट झाली. <laughs> म्हटलं लेकरायला आणशीन काय रे दादा, लेकरायला तर आणा लागत होतं.
कुठे हो बाई, लेकरं लेकरं शांत राहत नाहीत. मग आता काय, आता तूच येत ना हा? हं, तू घरी आली की मग काय हाय? <laughs> मग आता उन्हाळ्यात लेकरं तर तीच हा. <laughs> बरं तुझी तब्येत तब्येत चांगलं आहे सगळं? हा पाहुणे बा कुठे जायला?
तेच काय दादा फॅक्टरीत येतो म्हणतात ना, फोन लावला त्यांना येतो म्हणून. दादा तुम्हाला मी रात्री विचारलं काय दादा कसं काय आहे, तू म्हटलं नाही की येतो म्हणून उद्या. मी स्वयंपाक गिंपाक करून नसता ठेवला, हा मुद्दाम पण सांगितलं नाही मला आहे ना. थांब आता मग मी मोहिनी ताईला सांगतो काही करायले.
अरे बा त्याच्यासाठीच तर मी सांगितलं नाही तुले. म्हटलं उगाच तू बसशील, हे करू दे आणि ते करू दे. हं? ते नाही करायला लागत. मी जेवण खावण करून आला आईले फोनला. आज सकाळी आईनं उडदाच्या भाकरी केल्या, उडदाच्या भाकरी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. तुला तर माहित आहे मला किती आवडते. <laughs> फुल जेवण करून गेलो आम्ही. येणं जीवावर आलं मला, अंग टाकलं, म्हटलं जाऊ दे रश्मीच्या घरी उद्याच जातो. पण म्हटलं नाही <laughs> चला कार्तिकी गोंधळाली तरी कोणी चालता. म्हटलं चला म्हणून आलो मी. खरं सांगतो तुले, नाही तर उडदाची भाकर आणि चटणी खाल्ल्यावर तो जीवारच आलतं मले. म्हटलं झोपा आता द्या मग तन.
<laughs> मलासाठी काऊन नाही आणली रे मग? मला का वाटू राहिली आता उडदाची भाकर आणि चटणी. हिरव्या मिरचीची केलती का चटणी?
आ <laughs> हो, हिरव्या मिरचीची केलती व रश्मी. काय वा तुला पाहिजे होती का सांग, आणलीस ती मला ना ती नेल्या. जाऊ दे थांब, मी आईला सांगेन, बाबा घेऊन येतील.
अरे काही बोलतो का रे? देशील बाबाला पाठवून. आईले काय आहे, आईले म्हण नको, माझ्या बाबाले म्हण नको, ते तर खरंच घेऊन यायचे होत माझ्या घरी. अहो मी घरीच करतो आणि खातो, मला का घरी करता येत नाही काय? माझ्या घरी काय माझ्या सासूला सांगितले की आमची आई तर उडदाचं दळूनही आणतात, भाकरी करतात आणि मला देतात ते आणून. <laughs> ते आले.
अरे काय बा तुम्हाला या लागलं नाही काम सोडून, काही मीटिंग गिटिंग होती काय? नाही नाही, हा, ते काय आता ते चा- ते हिनं सांगितलं नाही मग सकाळी की तुम्ही येऊन राहिले म्हणून, नाही तर मी गेलोच नसतो.
मलाच माहित नव्हतं ना.
<laughs> ते काय झालं बापू, मी तिलेच नव्हतं सांगितलं, खरं सांगतो. म्हटलं हिला सांगितलं की मग हे बसते ताल तोडत जेवेलीचे दादा असंच कर <laughs> म्हणून सांगितलंच नाही. म्हटलं जाऊ भेट घेऊन चाललं येऊ. बाई रश्मी करणं ओवाळायची तयारी. हा ओवाळणं बा मग मग मला जायला उशीर होते ना. अरे नाही हो, कसं नाही नाही, हे जायला म्हणजे काय जाताय का लागे, थांबा रात्रभर राहा. रश्मी कसं काय तो, दादाला जा- जाऊ देतं काय काही जेवण गिवण काही?
पहा ना आता तुम्हीच पहा, मी तर म्हणून राहिले तर मला म्हणते काय नको करू, राहू दे बस, चाय नाही घेतला अजून. <laughs> अन पाय ना किती घाई घाई आला, त्याच्यासाठी सांगितलं नाही मी स्वयंपाक करून ठेवेन म्हणून. अरे दादा मी नाही करत ना, मोहिनी ताई करतात ना. हा थांब, मोहिनी ताई करतात ना, जेवण तुझं आहे. वहिनीला नाही आणलं, लेकराला नाही आणलं, कसं आहेस रे, लेकराची मी भेट नसती झाली का?
<laughs> आणि ना पुढच्या बारीनं. हा <laughs> आता तू येशील ना, मग आई म्हणे बा पंधरा एक दिवसानं यायला लागते ना, पंधरा एक दिवसानं नऊ महिना लागला की बाबा येतातच तुला घ्यायले. हा
हो ना.
अरे काय गोष्टीच करते काय, जाय कर काही, दादा नाहीत म्हणतात म्हणून राहू देतं, जाय कर काही. ते मी रसगुल्ले आणले ते दे पहिले, आणि तू काही स्वयंपाकात पाय काय करायचं आहे काय नाही तर.
रसगुल्ले आणले का तुम्ही? बरे केलं.
हो तू सांगितलं दादा आले, म्हटलं चला आता काय नाही काय नाही, म्हटलं रसगुल्लेच घ्या. <laughs> ते सांगितलंही नाही काही आणा म्हणून, दुसरं दुसरं आणलं असतं काही. जाय आण ते रसगुल्ले काढून आण पहिले. पप्पाला फोन लावला का, पप्पाला सांगितलं का पाहुणे आले म्हणून?
हो सांगितलं, पप्पाला सांगितलं आणि दादालाही सांगितलं. पण दादा मीटिंग मध्ये होते तर त्याचा फोन दुसऱ्यानंच ते ते तेजस भाऊ आहेत ना, तेजस भाऊनच घेतला, तेव्हा मीटिंग चालू आहे.
अरे यार हो हो हो, राहू दे, डबल नको डायल करू. हो दादाची मीटिंग आहे, मीच विसरलो होतो. हा ते मीटिंग चालू आहे त्याची, ते इंदोरचा क्लायंट आले, हा तर ते मीटिंग होती. अरे राहू दे ना मग, काय राहू दे राहू दे. बाई एक एकच आणजो रसगुल्ला आहे, तुला सांगितलं मी जेवण करून आलो.
हो ना दादा. <laughs> आई काही नका करू, तू जेवत नाही म्हणते, जेवण करून आलं म्हणते. नाही हो असं कसं? हा काय हो माय बे, हो पाहुणे बुवा, हा बहीणच्या घरी येऊन राहिले आणि घरून जेवण करून आले का? कोण बहीणच्या घरी जेवायला नाही काय?
<laughs> अरे मामीजी तसं काही नाही, ते आता तुमच्यापासून काय लपू, आईनं केल्या उडदाच्या भाकरी <laughs> आणि ते हिरव्या मिरचीचा ठेचा आणि ते न्यायरी करायच्या हिच्यात जेवणच केलं पोटभर, फुल जेवलो, काहीच भूक नाही आता खरं सांगतो. <laughs> नाही तर काय जेवायची काही गोष्ट नाही बा आपली.
मग काय झालं, उशिरा जेवा राती. आता आता थोडी वाढतो मी ताट, उशिरा वाढतो ना नऊ दहा वाजता, काय लागतेच भूक मग. <laughs>
अरे नाही रश्मी बाई सांग ना.
मम्मी दादा थांबत नाही म्हणते, जातो म्हणते. ओय माय सांगू उभे उभेच आले का पाहुणे? काय हो माय बाई, मग काही फराय पाण्याचं तर करा लागत होतं. मग बसली बोलत, मला सांगा लागत. मी म्हणलं बाई स्वयंपाकातच रात्रीच्या स्वयंपाकाचीच हे म्हटलं. मग कर बो काही मग तसं नाही नाही म्हणतात. मग काय झालं फरायचं कर, मोहिनी लावते. मोहिनी असं कसं दादा, हा एवढा घाई घाई?
<laughs> अरे मोहिनी बाई यावेळेस जशी घाईच आहे. <laughs> ये रे बा ये, ओ बाई ये मा ये. मग हे ते थैलीत लेकरायचं भात का होतं बरं, <laughs> त्याचं लेकरायले ते मिठाई आहे, लागे काजू कतली आहे, पण ते काय खातात ते दे. आणि ते रश्मी लेकराचे ड्रेस काढले का ते? <laughs> बाई मोहिनी घालून पाय बरं होतात का तो, अंदाजे घेतले बा आता, आता येता येता घेतले मी. <laughs> म्हटलं काय घ्याव काय घ्याव लेकरायले, खेळणं काही मला सुचे नाही, म्हटलं कोणतंच खेळणं घ्याव, म्हटलं जाऊ दे त्याच्यापेक्षा कपडेच घ्या. <laughs> मग दोघं दोन ड्रेस आणले म्या, पाहिजो आता आवडले का नाही आवडले तरी बी घालजो मामाच्या घरचे म्हणून. हा <laughs> अ बाई चिमू बाई ये, खुशी ये ये ये, ड्रेस घालते का मामाच्या घरचा?
काय दादा आला परत ड्रेस आणला लागतात का लेकरेले? हा अरे काही ते त्याच्या बाबाला ते घेऊ घेऊ दे. हा <laughs> का मामाच्याच घरचे कपडे घालायला लावतो लेकरेले? मागच्या वेळेस आला तर किती मोठे कपडे आणले लेकरेले. हा <laughs> अशानं जावायले हाव पावीन ना म्हणतीन हम्म बरं आहे मामा आला की कपड्या लत्त्यापासून आणते, हे घेणारच नाहीत काही मग लेकरायले कपडे लत्ते.